फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा आमचा गहू कसा आला आहे. आता ह्याला चालू आहे तिसरं पाणी. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं, दुसरं पाणी चालू होतं त्यावेळेस गहू कसा होता आणि आत्ता कसा आहे. आता ह्याला आम्ही खत घालतोय. हे खत कालवलेलं आहे, हे खत आहे. हा ही एक पिशवी टाकली. तुम्हाला दाखवते कोणतं कोणतं खत वापरले. हा का, ही एक पिशवी आहे आणि ही एक आहे आणि दोन विरिया आहेत. हे दोन विरियाच्या पिशव्या आहेत. तर हा गहू आता कसा वाटतोय बघा, कसा हिरवागार झालाय निसता दाट. आणि फुटवा पण चांगला केलाय. तुम्हाला दाखवते मी फुटवा केलेला. हे बघा, हे फुटवा बघा कसा केलाय, कसा आहे हा फुटवा गव्हाचा. आणि अजून आता हे पाणी दिल्याच्या नंतर परत बघा आणखी एकदा की कसा आहे गहू. हे आता पाणी द्यायचं, त्याला पाणी चालू करायचं आहे, मग खत घालायचं काम चालू आहे आमचं. आता हे गेले पाणी चालू करायला, मी टाकते खत. हे बघा कसा गहू आहे, एकदम दाट झालाय का नाही. मागच्या पाण्याला किती पातळ दिसत होता, आता बघा ह्याला आता तिसरं पाणी चालू असल्यामुळं आता आणखीन ही पाणी दिल्याच्या नंतर आणखीन ती लय दाट दिसणार आहे. तुम्हाला त्यावेळेस पण मी व्हिडिओ बनवून टाकवील कसा आहे कसा नाही, नाही का. आता थोडंसं वातावरण बी चेंज झालंय, आभाळ वगैरे येतंय. आभाळ आलं की मग रोग पडायला सुरुवात होतो. पण टायमिंगला बघितलं ना त्याला तर रोग पण नाही आणि काहीच नाही. मग औषधं ही टायमिंगशीर मारली ना मग गहू कसा मस्त येतोय बघा. हे किती फुटवा केलाय गव्हाने, आत्ताच एवढा फुटवा केला, अजून ह्याला खत घातलं नव्हतं आम्ही. आता खत घातल्यावर तर आणखी बघा कसं काय फुटवा असतोय. मग सगळ्या साऱ्यात दाखवते मी, लय लांबपर्यंत येईल गहू. हे पण सारा बघा कसा फुटलाय नुसता, जमीनच दिसत नाही एवढंच दाट झालंय. हाय का. आता तिकडल्या खालच्या तुकड्याला खत टाकून आली, आता ह्या तुकड्याला खत टाकायचंय. पटापटा खत टाकायचं आणि पाणी द्यायचं. कसा वाटतोय नक्की सांगा आमचा गहू. आणि त्याच्यानंतर मग टॉनिक मारायचं त्याच्यावर. टॉनिक मारल्यावर पण आणखीन लयच भारी दिसणार आहे बघा. हा कसा आहे? मस्त आहे ना? नक्की सांगा कसा आहे गहू आमचा. बाय.